शेवगाव येथे भाजप, शिवसेना व मित्रपक्षाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ ग्रामविकास मंत्री नामदार पंकजा मुंडे यांची विजयी संकल्प सभेचे आयोजन करण्यात आलं. त्यावेळी बोलताना अहमदनगर दक्षिणचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर जोरदार टीका करताना मी तर मुन्नाभाई, तुम्ही तर भाई आहात अशा शब्दात लक्ष्य केलंय.
ठिकाणी टेल पर्यंत पोहोचायचा उल्लेख केला नाही आणि फक्त आणि फक्त काही वैयक्तिक टीका करून या लोकसभेची निवडणुकी राष्ट्रवादी आणि काँग्रेस लढवते. बरं, टीका करावी तर काय करावी? त्या दिवशी माननीय पवार साहेबांची सभा झाली, ते म्हणतात की हे मुन्नाभाई एमबीबीएस. अरे मी तरी मुन्नाभाई आहे, तू तर भाई आहे. आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका केली. आम्ही या समोरच्या लोकांच्या कार्यकर्त्यांना पंटर म्हणून म्हणतो, पंटर. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नगरचे आमदार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांचा उल्लेख पंटर म्हणून आम्ही करतो. ते पंटर.
शेवगाव येथे झालेल्या या सभेमध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. शेवगाव नेवासा रोडवरील अजिंक्य लॉन्समध्ये पार पडलेल्या या विराट सभेमध्ये पाथर्डीसह शेवगाव तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रवी उगलमुगलेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शेवगाव.